भेसळयुक्त पदार्थापासून होणारे धोके टाळण्यासाठी राज्य शासनानं एक मोहीम सुरू केली. उत्सव महाराष्ट्राचा-संकल्प अन्न सुरक्षेचा या मोहिमेतून अन्न औषध प्रशासन विभाग अन्नधान्याचे नमुने घेणार आहे. पण दीपावली पर्वाला अवघे दोन दिवस असताना ही मोहीम आखणं म्हणजे वरातीमागून घोडे असा प्रकार आहे. दुसरीकडं संपूर्ण Kolhapur जिल्ह्यात अवघे तीन अन्न निरीक्षक आहेत. त्यामुळं अन्नधान्यातील भेसळ रोखण्याची जबाबदारी रामभरोसे बनली आहे. शासनाचा अन्न औषध विभाग म्हणजे केवळ एक शो बिझनेस झालाय. त्यातून काम कमी आणि हप्तेखोरी जास्त अशी चर्चा होतीये.
भेसळयुक्त पदार्थ रोखण्यासाठी राज्य शासनानं उत्सव महाराष्ट्राचा-संकल्प अन्न सुरक्षेचा ही मोहीम हाती घेतली आहे. पुढील तीन महिने ही मोहीम राबवली जाणार आहे. त्यातून खाद्यतेल, दुग्धजन्य पदार्थ, मिठाई, ड्रायफ्रुट्स, अन्नधान्य आणि जीवनावश्यक पदार्थांची तपासणी केली जाईल. सुमारे एकशे पस्तीस पदार्थांचे नमुने तपासणीसाठी घेतले जात आहेत. हे नमुने तपासणीसाठी पुणे आणि मुंबई इथल्या लॅबमध्ये पाठवण्यात आलेत. दरम्यान भेसळीच्या संशयावरून Kolhapur शहर आणि करवीर तालुक्यातील प्रत्येकी दोन व्यापाऱ्यांवर तसंच हातकणंगले आणि panhala तालुक्यात प्रत्येकी एका व्यापाऱ्यावर कारवाई करण्यात आली आहे. खाद्यतेल, ड्रायफ्रूट आणि गूळ असा तीन हजार पाचशे किलो वजनाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय, अशी माहिती अन्न औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त डी एम शिर्के यांनी दिली. दुसरीकडे दिवाळी सणानिमित्त खाद्यतेल, मिठाई, फराळ आणि ड्रायफ्रूटची मोठ्या प्रमाणावर विक्री होते. अशावेळी भेसळखोर संधी साधतात. त्यामुळे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर तपासणी मोहीम प्रभावीपणे राबवण्याची गरज आहे. पण Kolhapur जिल्ह्यातील बारा तालुके आणि दोन महानगरपालिका अशा प्रचंड मोठ्या कार्यक्षेत्रासाठी अवघे तीन अन्न निरीक्षक आहेत. मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे तपासणीच्या कामाला गती मिळत नाही. तपासणीसाठी पाठवलेल्या नमुन्यांचा अहवाल येण्यासाठी तीन महिन्यांचा कालावधी लागतो. त्यामुळे उत्सव महाराष्ट्राचा-संकल्प अन्न सुरक्षेचा ही मोहीम म्हणजे केवळ एक शासकीय सोपस्कार आहे. मुळात अन्न आणि औषध विभागात काम कमी आणि हप्तेखोरी जास्त अशी चर्चा असते. एखादी दुर्घटना घडल्यानंतरच या विभागाला जाग येते. त्यामुळे शासनाचा अन्न आणि औषध प्रशासन विभाग कायम वादग्रस्त ठरतो.